खामगाव तालुक्यात एकाच रात्री दोन ठिकाणी धाडसी चोरी. आंबेटाकळी येथील कापड दुकानाचे शटर कापून लाखो रुपयाचे कापड लंपास, पतसंस्थाही फोडली. बुलढाणा जिल्ह्यात अलीकडच्या काळामध्ये चोरी, घरफोडी, दरोडे, लूटमार या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. काल एकाच रात्री मध्यरात्री आणि पहाटेच्या सुमारास दोन ठिकाणी धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. खामगाव तालुक्याच्या आंबेटाकळी येथील कापड दुकानाचे शटर गॅस कटरने कापून जवळपास पंधरा लाख रुपयाचे रेडीमेड कापड चोरी करण्यात आले असून सोबतच चोरट्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर, एलईडी ही सोबत घेऊन गेले आहे. आटाळी येथील बुलढाणा अर्बन पतसंस्थेची शाखा देखील फोडली आणि वहीगाव येथील एका घरात देखील चोरी झाल्याची माहिती मिळत आहे. यामधून किती रक्कम चोरी गेली याची माहिती अद्यापही मिळालेली नाही. दोन्ही ठिकाणी पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत आहे. जिल्ह्यात वाढत्या चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. बुलढाणा माझा न्यूजसाठी ओम पाटील, खामगाव.